कोणता hattighas आहे हा?
ह्याला नेपियर म्हणतात, याला बुलेट फोर जी म्हणतात. ऍडव्हान्स जमानाच.
तर हा आपल्याला नर्सरीमध्ये अवेलेबल होतो का?
नाही,
मग?
ह्याच्या कांड्या स्टिक विकत भेटते त्या. परत कोणाच्या आणला असेल कोणी तर तिथून आपण विकत म्हणा, नाहीतर असं अं, विचारून आणू शकतो.
विचारून वगैरे आणू शकतो.
हम्म.
पण हा hattighas आणि आपण जसा साधा hattighas लावतो त्याच्यामध्ये काय फरक आहे?
ह्याच्यात ह्याला बिन हा कुशीचा नाही आणि ह्याच्यात प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे त्या hattighasपेक्षा. आणि हा खायला चांगला. हा किती जरी असला तर हा कवळा वाटतो. हा कवळा आहे की म्हणजे हा तुम्हाला जाड वाटतोय तर हा कवळा आहे.
हा एकदम उसागत असतो.
म्हणजे लावताना कोवळा hattighas लावायचा.
कवळा नाही, असं स्टिकचा लावायचा, चांगला जाड स्टिकचा.
मग? अच्छा, जाड असेल तर लावायचं. आणि हे जे कटिंग करताय आता त्याचं प्रमाण कसं कट करताय नक्की?
ही एक डोळा पद्धत आहे.
डोळा म्हणजे काय?
हा एकच डोळा झाला, हा डोळा तो एकच पाहिजे, तो असा लावायचा.
अच्छा.
प्रत्येक दोन फुटावर एक डोळा लावायचा.
तर प्रत्येक दोन फुटावर एक डोळा आपल्याला लावायचा आहे.
जास्त मुळीचा घ्यायचा नाही शक्यतो, पण डोळा चांगला असतो म्हणून घेतला आपण. ही हिरवी वैरण झाली आपली.
अच्छा.
याला कापण्याचं प्रमाण चांगलं आहे, म्हणजे लवकर येतो कापायला. आपण याचा मुरघास बी बनवू शकतो.
मोरघासला आपण मध्ये जी बॅग भरलेली ती त्या पद्धतीने.
तो मक्याचा होता, पण याचा आपण फोर जी नेपरचा बी भरू शकतो.
काय नाव आहे? Four G Napier.
याला ह्यालाच बुलेट फोर जी पण असं म्हणतात.
अच्छा, बुलेट फोर जी पण म्हणू शकतो आपण.
म्हणू शकतो नाही म्हणतात.
बरं म्हणतात.
आपलं सात गुंठ क्षेत्र आहे. आपण आत्ताशी आणले, कमी पडलं तर अजून आणायचं. मित्राच्यात आहे, मित्रापासून घेतले आपण. हा विकत एक रुपयाला एक डोळा पडतो असा.
अच्छा, मग त्यापेक्षा असं एकत्रित घेतलं तर चांगल्या ह्याच्यात भेटू शकतं.
हा, आता हे जसे डोळे असतील तसं तो मालक देतो. म्हणजे आपलं कोण असेल ना, तर तुम्ही त्याला मागितलं तर हा एक रुपयाला तो पार्सल करणार, तुम्हाला कुरिअर करणार. एक रुपयाला एक, त्याच्या क्वांटिटीवरती तुमचे राहणार किंवा किती तुम्ही घेतलं, मग त्याच्यावरती तुम्ही किती तुम्हाला दिलं असं. सहसा आता विकत नाही कोण, कारण की सगळीकडे अवेलेबल झालाय बऱ्यापैकी. तरी पण अजून विकतात काही लोक. ज्या क्षेत्रात भेटत नाही ते ते तर विकता विकलं जातं.